CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीत घसरत चाललेला राजकारणातला स्तर आज कुठल्या कुठे गेलाय हे आपण सर्वजण अनुभवतोय. खरे तर समाजाला या गोष्टी आवडत देखील नाही. त्याचा उगम कुठे झाला ते आपल्या सर्वांना ठाऊक आहे, पण ते आता कुठेतरी थांबायला हवे. एक शिक्षिका म्हणून समाजाप्रती ही माझी बांधिलकी मानते. आज रक्षाबंधन, बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण. जनमानसात वावरत असताना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मी श्री श्रीनाथ भीमाले व श्री राजेंद्र शिळीमकर या दोन्ही संभाव्य उमेदवारांच्या घरी जाऊन राखी पौर्णिमा साजरी केली. आणि हो, आम्ही सर्वांनी मिळून निश्चय केलेला आहे की पर्वती मतदारसंघातील निवडणूक ही एका चांगल्या वैचारिक दर्जानेच लढवली जाईल, जी गुन्हेगारीला, दडपशाहीला आणि एकाधिकारशाहीला शह देईल, सर्वसामान्यांच्या हिताची असेल. मला खात्री आहे, या चांगल्या विचाराची साथ माझे पुणेकर निश्चितच देतील. सौ अश्विनी नितीन कदम, माननीय स्थायी समिती अध्यक्षा, पुणे मनपा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शैलेश सोनावणे, उपसंपादक, पुणे.